नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? बऱ्याच असाल अशा आशा बाळगते. तर आपण आज बोलणार आहोत कुपोषित बालकांवर. तर आपल्याकडे जे मुलं असतात ते कुपोषित असतात. तर आता थंडीचे दिवस चालू आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये आपल्या मुलांना आपण म्हणजे त्यांचं कुपोषण दूर करू शकतो. कारण थंडीमध्ये आपण जो मुलांना आहार देतो तो पचतो आणि मुलांची म्हणजे तब्येत चांगली होते आणि कुपोषण पण दूर होतं. तर आपण मुलांना शेंगदाण्याचे, गूळ शेंगदाण्याचे लाडू किंवा आपण जे गरम गरम घरामध्ये बनवतो ते खायला जर दिलं तर ते त्यांना त्यांच्या म्हणजे शरीराला ते पोषकच असेल. आपल्या घरामधलं जेवण किंवा अंगणवाडीमध्ये आल्यानंतर त्यांना अंगणवाडीतली लापशी, खिचडी आणि वाटाणे वगैरे कडधान्य जे असतं ते दिलं दिलं तर मुलांचं म्हणजे शारीरिक पोषण होणारच आहे. त्याच्यामुळं थंडीचे दिवस असल्यामुळं मुलांकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्या आणि तुमच्या मुलांचं कुपोषण तुम्ही अगदी सहज दूर करू शकतात. आम्ही अंगणवाडीमध्ये जे मुलं कुपोषित असतात त्या मुलांना आम्ही नेहमी त्यांच्या मना म्हणजे त्यांना आम्ही स्वतः खाऊ घालतो. आम्ही बघितलेलं आहे की त्यांना जर चांगलं आपण जेवू घातलं, मन लावून आपण त्याच्यावर काम जर केलं तर मुलांचं वजन निश्चितच वाढतं आणि त्यांचं कुपोषण दूर होतं. तर आपण या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच मुलांचं कुपोषण आपण दूर करू शकतो. तर तसंच आपण स्वतःसाठी पण, मुलांचं तर करतोच आपण, पण स्वतःसाठी पण आपण लक्ष दिलं तर आपली पण तब्येत म्हणजे जे 4 महिने जे आपले थंडीचे असतात त्या 4 महिन्यामध्ये आपण स्वतःसाठी जर चांगलं लक्ष देऊन आपण अन्न घेतलं, जेवण घेतलं तर आपली स्वतःची पण तब्येत व्यवस्थित होऊन जाते. तर आपल्याला ती पूर्ण 8 महिने पुरवते. कारण उन्हाळा आणि पावसाळा या ऋतूंमध्ये आपण कितीही खाल्लं तरी आपल्याला आजार काही सोडत नाही. उन्हाळ्यामध्ये जे आपण पाणीच पित राहतो, जास्त गरम होतं त्यामध्ये. तर आपले जे थंडीचे दिवस असतात हे खरंच आरोग्यासाठी म्हणजे आपण आपली तब्येत चांगली ठेवू शकतो, मुलांचं कुपोषण दूर करू शकतो. आपल्या घरातल्या आपला पूर्ण परिवार त्यांना पण आपण व्यवस्थित त्यांचं तब्येतीची आपण काळजी घेऊ शकतो. तर हिवाळ्यामध्ये आपण खरंच या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर मुलांचं नक्कीच या गोष्टींमध्ये पोषण होत असतं. आपल्या परिसरामध्ये, आपल्या शेजारी आपण सांगू शकतो की थंडीमध्ये मुलांना चांगलं जेवण वगैरे दिलं, त्यांचा आहार जर ठेवला, जे मुलं शाकाहारी जे आहे, शाकाहारी मुलांना त्याच्या पद्धतीने जेवण दिलं तरीसुद्धा ती मुलं त्यांची चांगली तब्येत होऊ शकते, कुपोषण दूर होऊ शकतं. आपण आणि जे मांसाहार करतात ते पण केळ, अंडी वगैरे घेतली तर चालतं, कारण अंडी गरम असते त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ती चालत नसते. तर अशा वेळेस त्यांचं पण पोषण होत असतं. केळी वगैरे आपण जे खाऊ ते ते पचतं. कारण हे थंडीमध्ये आपलं जठर अग्नी म्हणजे पूर्ण प्रदीप्त राहतो, गरम राहतो, त्यामुळे आपल्याला सहज पचनक्रिया होत असते, सुरळीत चालते आपली पचनक्रिया. तर अशा प्रकारे तुम्ही स्वतःचं किंवा बाळ कुपोषित असेल तुमच्या अंगणवाडीमध्ये, तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही त्या मुलाचं, आणि सेविका जर असेल तर तुमच्या अंगणवाडीमध्ये मूल जर कुपोषित असेल तर तुम्ही पण स्वतः ट्राय करू शकता. तुमच्या अंगणवाडीमध्ये सुद्धा तुम्ही त्याच्यावाली काळजी घेऊन तुम्ही त्याचं वजन वाढवू शकता. आम्ही आता आमच्या आमच्या पद्धतीने आमच्याकडं एक मुलगा म्हणजे आम्हाला कुपोषित नव्हतं पण जरा बारीक वाटायचं ना, तर आम्ही मदतनीस ताई वगैरे मी सो असं आम्ही यांनी हे बरोबर त्याला खाऊ घालून, म्हणजे आम्ही तर साधं इथं आम्ही थोडंसं अंगणवाडीतलाच आहार वगैरे खाऊ घातला, त्याच्या आईला थोडी सांगितले मग असं खाऊ घाला तसं खाऊ घाला, तर ते बाळ पण व्यवस्थित त्याची सुधारणा झाली. तर तुम्ही पण तुमच्या बाळाची किंवा तुमच्या घरच्यांची किंवा तुम्ही स्वतः जर तुम्ही कमजोर वाटत असाल तर तुम्ही याच्यामध्ये चांगलं जेवण केलं, आहाराचा बदल केला तर तुम्ही निश्चितच तुमचंवालं तब्येत चांगली राहील आणि तुम्ही कुपोषण दूर करू शकतो. आणि कुपोषण दूर जर झालं तर आपला जो भारत आहे, भारत देश आहे, आपला जो आपलं महाराष्ट्र राज्य आहे, हे कुपोषण मुक्त आपण करू शकतो. धन्यवाद.